आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या व्यक्तीचा NDRF टीमकडून शोध सुरू. रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व टीम घटनास्थळी तळ ठोकून. खटाव तालुक्यातील अंबवडे गोरेगाव रस्त्यावर असणाऱ्या येरळा नदीच्या पुलावरून एक जण वाहून गेला असल्याची घटना काल घडली होती. सध्या तालुक्यात पावसाचा जोर कमी झाला असून नदीपात्रात मृतदेह शोधण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्यासह NDRF rescue team घटनास्थळी शोध घेत आहे. पोलीस प्रशासन ड्रोनच्या माध्यमातून शोध घेत आहे. काल अंबवडे गोरेगाव रस्त्यावरील असणाऱ्या पुलावरून पाणी वाहत होतं. यावेळी एक इसम त्या पुलावरून जाण्याचं धाडस करत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं पुरात वाहून गेला होता. सुरेश रघुनाथ गायकवाड अंबवडे येथील रहिवासी असल्याचं समोर आलं होतं. दरम्यान आज घटनास्थळी रेस्क्यू टीम, पोलीस तलाठी, पोलीस पाटील व शासकीय यंत्रणा पोहोचली असून शोधकार्य सुरू आहे. प्रतिनिधी आकाश यादव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.